मतदानाच्या दिवशीचे मित्रमैत्रिणींचे व्हॉट्सअपचे स्टेटस बघा, मज्जा येते. जो तो शाई लावलेलं बोट वर करून काढलेला सेल्फी अपलोड करतो. कधी स्वतःचा, कधी मित्रांसोबतचा, तर कधी कुटुंबासोबतचा. हाच सेल्फी मतदान केल्याचा पुरावा असतो. बोटाला लावलेली शाई हाच खरं तर मतदान केल्याचा पुरावा असतो. मतदान केलंय याला दाखविण्यासारखा दुसरा कोणताच पुरावा नसतो. डाव्या हाताची तर्जनी वर करून काढलेले फोटो त्यामुळेच अपलोड केले जातात. पुढं 4-8 दिवस, कधी कधी 15 दिवसही ही शाई बोटाला थोड्याफार प्रमाणात चिकटून राहते. पण आता बोटाला लागणारी हीच शाई इतिहास जमा होते. Ahilyanagar मनपासाठीच्या मतदानात बोटाला लावण्याची शाई यावेळी दिसणार नाही. निवडणूक आयोगानं शाईऐवजी पर्मनंट मार्कर पेनचा स्टॉक अवेलेबल करून दिलाय. तोही थोडा थिडका नाही, तर तब्बल 1200 पेन नगरमध्ये आलेत. आज याच शाईची गंमत व तिच्यात झालेले बदल हा विषय आपण आज समजून घेऊयात. हा विषय इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार, मी अजय आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. भारतात पहिली निवडणूक कधी झाली? तर 1952ला. पहिल्या निवडणुकीत 17 कोटी 30 लाख मतदारांना मतदान करायचं होतं. पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या मतदारांची सोय करायची होती. बॅलेट पेपर, शिक्के, पोलिंग बूथ, मतदानाचे खोके हे सगळं लागणार होतं. निवडणूक आयोगानं हे सगळं तयार ठेवलं होतं. पण प्रश्न होता, डबल मतदान टाळायचं कसं? कारण डबल मतदान किंवा अनेकदा मतदान झालं तर ते रोखण्याचं आव्हानही निवडणूक आयोगापुढे होतंच. तेव्हा निवडणूक आयोगाचे अध्यक्ष होते सुकुमार सेन. याच सेन यांनी इतर सदस्यांशी चर्चा करून डबल किंवा बोगस मतदान रोखण्यासाठी बोटाला शाई लावण्याची शक्कल लढवली. आता शाई लावायची म्हणजे ती किमान मतदानाच्या दिवसांपर्यंत बोटावर कायम राहिली पाहिजे, असा आयोगातील सदस्यांचा अट्टहास होता. पुन्हा एक प्रश्न पुढे आला, मतदान उशिरापर्यंत चाललं तर? तर बोटावर लावलेली शाई किमान 48 तास कायम राहिली पाहिजे, असाही सूर निघाला. मग अशा शाईवर चर्चा सुरू झाली. चर्चेअंती अशी शाई फक्त इटलीत तयार होते असं समजलं. पण इटलीवरून ही शाई आणणं अशक्य होतं. मग करायचं काय? तर अशी शाई भारतातच तयार करता येईल का याचं विचार मंथन सुरू झालं. अखेर नॅशनल फिजिकल लॅबोरेटरीतील शास्त्रज्ञाने अशी शाई तयार केली. या शाईत केमिकल, रंग आणि सिल्वर नायट्रेट होतं. या तिन्हींचं मिश्रण जेव्हा बोटावरील त्वचेला लागतं तेव्हा सिल्वर नायट्रेटचं रूपांतर सिल्वर क्लोराईडमध्ये होतं. असा प्रयोग यशस्वी झाला. हेच सिल्वर क्लोराईड त्वचेवर गडद काळ्या तपकिरी रंगात किमान 15 दिवस, महिनाभर राहतं असं संशोधनातून पुढं आलं झालं. मग हीच शाई तयार करण्यात आली. पहिल्या निवडणुकीत तब्बल 3,89,816 बाटल्या शाई तयार झाली. ही शाई देशभरातील मतदान केंद्रांवर पाठवली गेली. ही झाली पहिल्या निवडणुकीची गोष्ट.
परंतु दर 5 वर्षांनी कोणती ना कोणती निवडणूक होणारच होती. त्यामुळे अशी शाई मोठ्या प्रमाणात तयार करणं आवश्यक होतं. म्हणूनच पुढे 1962 साली म्हैसूरच्या एका कंपनीला ही शाई बनवण्याचं कंत्राट देण्यात आलं. त्या कंपनीचं नाव होतं म्हैसूर पेंट्स. हेच म्हैसूर पेंट्स पुढे जगविख्यात झालं. त्यांच्या शाईचं नाव गाजलं. म्हैसूर पेंट्स व त्यानंतर वर्निश लिमिटेड या दोन भारतीय कंपन्या आजही जगभरातील 35 देशांच्या मतदानाला ही शाई पुरवतात. पण आता हीच शाई इतिहास जमा होत असल्याचं दिसतंय. काही दिवसांपूर्वी झालेल्या नगरपालिकांच्या निवडणुकीतही मतदारांच्या बोटाला शाईऐवजी मार्कर पेनची टीक करण्यात आली होती. त्यापूर्वीही देशभरातील काही निवडणुकात याच परमनंट मार्करचा वापर करण्यात आला होता. हा मार्कर पेनही म्हैसूर पेंट्सच बनवतं असं सांगितलं गेलं. आता नगर महानगरपालिका निवडणुकीतही याच मार्कर पेनचा वापर केला जाणार आहे. शहरात 17 प्रभागांमध्ये 345 मतदान केंद्रांवर मतदान होणार असून प्रत्येक केंद्रांवर 3 मार्कर पेन देण्यात येणार आहेत. यासोबतच 10% मार्कर राखीव ठेवण्यात येणार आहेत. या निवडणुकीसाठी एकूण 1200 मार्कर पेनची व्यवस्था करण्यात आली आहे. आत्तापर्यंत बाटलीतील शाईत काडी बुडवून बोटावर लावली जाणारी पारंपरिक पद्धत आता इतिहास जमा झाली आहे. त्याऐवजी आधुनिक मार्कर पेनचा वापर नगर मनपा निवडणुकीत पहिल्यांदाच पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, मग यंदा तुमच्या तर्जनीवरील मार्कर पेनच्या खुणेचा फोटो अपलोड करणार ना? नक्की करा. मतदान करून लोकशाहीला बळकट करा. आणि हो, हा विषय तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नव्या विषयावर. तोपर्यंत सप्रेम नमस्कार.